नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, marathi naukri YouTube चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये महाराष्ट्र पोलीस भरती सराव प्रश्नपत्रिका पाहत आहोत. यामध्ये आपण मुख्यतः महाराष्ट्र पोलीस भरती जी दोन हजार पंचवीस साठी नियोजित आहे तर त्यासाठी महत्त्वाचे आपण वीस प्रश्न रिव्हिजन म्हणून या व्हिडिओमध्ये घेत आहोत. या व्हिडिओमध्ये आपण पूर्ण प्रश्न जे आहेत हे पोलीस भरतीचे प्रिव्हियस क्वेश्चन आपण या ठिकाणी घेणार आहोत. त्यामुळे आपल्याला या व्हिडिओची जर पीडीएफ डाउनलोड करायची असेल तर marathi naukri या नावाने आपलं टेलिग्राम चॅनल आहे, सोबतच आपलं WhatsApp चॅनल देखील आहे. दोघांच्याही लिंक्स मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहेत, त्या ठिकाणी जाऊन आपण त्यांना जॉईन करा, म्हणजे आपल्याला प्रत्येक व्हिडिओची पीडीएफ त्या ठिकाणी फ्रीमध्ये उपलब्ध करून दिली आहे. आणि मित्रांनो, चॅनलवरती जर नवीन असाल तर लगेच आपल्या marathi naukri YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, आपला प्रश्न पहिला आहे, जगामध्ये सर्वात पहिली मध्यवर्ती बँक कोणत्या देशात स्थापन करण्यात आली होती? मित्रांनो, प्रत्येक प्रश्नाचं उत्तर देण्यासाठी आपल्याकडे तीन ते पाच सेकंदाचा वेळ देखील आहे, म्हणजे आपलं रिव्हिजन याच व्हिडिओमध्ये होऊन जाईल. तर काय विचारलं आपल्याला, जगातील सर्वात पहिली मध्यवर्ती बँक म्हणून कोणती बँक ओळखली जाते, सॉरी कोणत्या देशामध्ये ती बँक स्थापन करण्यात आली होती? तर ती करण्यात आलेली आहे पर्याय क्रमांक एक तर स्वीडन या देशामध्ये जगातील सर्वात पहिली मध्यवर्ती बँक जी आहे ती स्थापन करण्यात आली होती. पर्याय क्रमांक एक आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक दोन आहे, एखाद्या विषयाचे वर्णन करून झाल्यानंतर ती गोष्ट पटवून देण्यासाठी त्याच्याच अर्थाचा एखादा दाखला किंवा उदाहरण दिल्यास कोणता अलंकार होईल? या ठिकाणी प्रश्न खूप महत्त्वाचा आहे, कारण हा प्रश्न आपल्याला मराठी व्याकरणावरती विचारण्यात आलेला आहे. प्रश्न परत एक वेळा ऐकून घ्या. एखादा विषय किंवा एखादे जी टॉपिक आहे तो वर्णन करून झाल्याच्या नंतर ती गोष्ट पटवून देण्यासाठी त्याच पद्धतीचा अजून एक उदाहरण देणं म्हणजे कोणता अलंकार होतो? तर त्या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन तर दृष्टांत अलंकार होत असतो. मित्रांनो, दृष्टांत अलंकार म्हणजे काय लक्षात ठेवायचे, कारण व्याख्या जर माहीत असल्या तर आपल्याला प्रश्नाचे उत्तरही पटापटा देता येतील. दृष्टांत अलंकार म्हणजे काय, तर एखादा विषय संपून टाकण्यासाठी किंवा समजावून सांगण्यासाठी, पटवून सांगण्यासाठी एखादा दाखला देणे, त्याला दृष्टांत अलंकार म्हणतात. याचं उदाहरण काय आहे, उदाहरणार्थ पहा, कारण यावर आपल्याला या उदाहरणावरती प्रश्न विचारण्यात आलेला देखील आहे. लहानपण देगा देवा मुंगी साखरेचा रवा, ऐरावत रत्न थोर त्यासी अंकुशाचा मार. हे जे आहे तर हे दृष्टांत अलंकाराचे एक उदाहरण आहे आणि आपल्याला याच्यावरती दोन हजार तेवीस साली प्रश्न विचारण्यात आलेला होता. ऑप्शन क्रमांक तीन आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणत्या भौतिकशास्त्रज्ञाने प्रकाश विकिरणाच्या क्षेत्रासाठी नोबेल पारितोषिक जिंकलेले आहे? महत्त्वाचा प्रश्न आहे पहा, आणि हा नोबेल पारितोषिकावरती इम्पॉर्टंट असणारा प्रश्न आहे. यामध्ये असे कोणते सायंटिस्ट होते ज्यांनी भौतिकशास्त्राने म्हणजेच काय तर फिजिक्समध्ये प्रकाशाचं विकिरण या क्षेत्रासाठी एक नोबेल पारितोषिक जिंकलं होतं, आणि ते जे आहेत ते आहेत पर्याय क्रमांक एक तर सी व्ही रमन हे जे आहेत यांना मिळालेलं होतं. ऑप्शन क्रमांक एक आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल.
यानंतरचा प्रश्न आहे, खरे खोटे, भाजीपाला, गप्पा गोष्टी ही कोणत्या समासाची उदाहरणे आहेत? मित्रांनो प्रश्न थोडासा समजावून घ्या. यामध्ये तीन शब्द आपल्याला दिलेले आहेत, खरे खोटे, भाजीपाला आणि गप्पा गोष्टी. तर हे जे शब्द आहेत या हे कोणते समास आहेत किंवा कोणत्या समासाची उदाहरणं आहेत? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार. तर ही जी आहे तर ही द्वंद्व समासाची उदाहरणं आहेत. यामध्ये पहा खरे खोटे म्हणजे काय, तर खरं किंवा खोटं. तर हा जो आहे हा वैकल्पिक द्वंद्व समास आहे. यानंतर दुसरा शब्द आहे भाजीपाला. तर भाजीपाला जो शब्द आहे यामध्ये भाजीपाला, मिरची, कोथिंबीर यासारख्या इतर वस्तूंचा समावेश होतो, म्हणजे समाहार द्वंद्व समास आहे. आणि तिसरा जो शब्द आहे तो आहे गप्पा गोष्टी. गप्पा गोष्टी वगैरे म्हणजेच काय, तर समाहार द्वंद्व समास आहे. म्हणजे हे द्वंद्व समासाचे उदाहरण होते. पर्याय क्रमांक तीन आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक पाच आहे, ऑगस्ट दोन हजार चोवीस मध्ये कोणत्या राज्याने देशातील पहिल्या धान्य एटीएमचे उद्घाटन केले आहे? मित्रांनो हा प्रश्न थोडासा महत्त्वाचा आहे. पहा ऑगस्ट दोन हजार तेवीस मध्ये कोणतं असं राज्य आहे की ते देशातील पहिलं राज्य ठरलं की त्यांनी धान्याचं एटीएम याचं उद्घाटन केलेलं आहे? आणि या प्रश्नाचं उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक एक, तर ओडिसा हे राज्य. मित्रांनो लक्षात ठेवायचे, करंट अफेअर्स दोन हजार चोवीस आणि दोन हजार पंचवीस साठी हा प्रश्न इम्पॉर्टंट असू शकतो, कारण ऑगस्ट दोन हजार चोवीस मध्ये ओडिसा या राज्याने देशातील पहिल्या धान्य एटीएमचं उद्घाटन केलेलं आहे. पर्याय क्रमांक एक आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, प्राण्यांच्या शरीरातील जीवनक्रिया आणि हालचाली नियंत्रित करणाऱ्या रासायनिक पदार्थांना डॅश असे म्हणतात. मित्रांनो हा प्रश्न आपल्याला टी सी एस पॅटर्नमध्ये जवळपास दोन वेळा विचारण्यात आला होता. सेम प्रश्न हा जो आहे हा आपण स्टेट बोर्डच्या पुस्तकातील घेतलेला आहे आणि यातील जे काही महत्त्वाचे प्रश्न आहेत हे आपण पहिली ते दहावी पर्यंतचे जे पुस्तक आहेत स्टेट बोर्डचे त्यातील हे प्रश्न आपण काढलेले आहेत. प्राण्यांच्या शरीरातील जीवनक्रिया व हालचाली नियंत्रित करणारे जे रासायनिक पदार्थ असतात त्यांना काय म्हणतात, तर त्यांना म्हटलं जातं पहा ऑप्शन क्रमांक तीन, तर मेरुरज्जू असं त्यांना म्हणतात. पर्याय तीन आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न सातवा आहे, महाराष्ट्र पोलीस दलाची पोलीस संशोधन केंद्र संस्था ही कोणत्या शहरामध्ये स्थित आहे? पहा पोलीस संशोधन केंद्र ही जी संस्था आहे ही कोणत्या शहरामध्ये स्थित आहे असा आपल्याला प्रश्न विचारलेला आहे. आणि या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे, पर्याय क्रमांक चार, तर पुणे या शहरामध्ये. लक्षात ठेवा मित्रांनो, हा प्रश्न जेवढे काही आपले पुणे पोलीस भरतीसाठी तयारी करणारे विद्यार्थी आहेत त्यांनी हा प्रश्न समजावून घेणं गरजेचं आहे. महाराष्ट्र पोलीस दलाची पोलीस संशोधन केंद्र संस्था जी आहे तर ही आहे पुण्यामध्ये. पर्याय क्रमांक चार आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल.
प्रश्न आठवा आहे, अखिल भारतीय हरिजन सेवक संघ या संघटनेचे संस्थापक खालीलपैकी कोण होते? मित्रांनो, आपण एक व्हिडिओ घेतलेला आहे, त्यामध्ये इतिहासातल्या जवळपास तीस महत्त्वाच्या संस्था घेतलेल्या आहेत आणि त्या संस्थेचे संस्थापक कोण आहेत यावरती सुद्धा प्रश्न नेहमी आयोग विचारतं, तर त्यामुळे आपण संस्था आणि त्यांचे संस्थापक एका व्हिडिओमध्ये घेतलेले आहेत. त्यातीलच हा प्रश्न आहे, अखिल भारतीय हरिजन सेवक संघ या संघटनेचे संस्थापक जे आहेत ते होते पर्याय क्रमांक एक, तर महात्मा गांधी यांनी स्थापन केली आहे. पर्याय क्रमांक एक आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक नऊ आहे, भारताने हैतीमधून आपल्या नागरिकांना सुरक्षितपणे बाहेर काढण्यासाठी कोणते ऑपरेशन राबवले होते? मित्रांनो, हा प्रश्न महत्त्वाचा आहे. पहा, दोन हजार चोवीसच्या करंट अफेअर्ससाठी हा प्रश्न आपल्याला विचारला जाऊ शकतो. तर ज्यावेळी भारतातील काही लोक हैतीमध्ये अडकले होते तर त्यांना सुरक्षितपणे देशाच्या बाहेर काढण्यासाठी एक ऑपरेशन राबवलं गेलं होतं आणि ते ऑपरेशन ऑपरेशन इंद्रावती या नावाने ओळखलं जातं. ऑप्शन क्रमांक एक आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, उन्नती या शब्दाचा समानार्थी शब्द आपल्याला ओळखायचा आहे. मित्रांनो, कोणतीही जरी परीक्षा असली तर त्यामध्ये पहा आपल्याला समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द हे जे दोन घटक आहेत हे सर्वात महत्त्वाचे घटक आहेत, कारण याच्यावरती आपल्याला एक ते दोन प्रश्न हे हमेशा विचारण्यात आलेले आहेत. यामध्ये उन्नती हा शब्द आहे, तर उन्नती या शब्दाचा समान अर्थाचा शब्द काय असणार आहे, तर तो असणार आहे ऑप्शन क्रमांक तीन. तर उन्नतीला समानार्थी आहे प्रगती. लक्षात ठेवा, उन्नती आणि अवनती हे जे आहेत तर हे विरुद्धार्थी शब्द आहेत आणि उन्नतीसाठी कोणकोणते प्रगती, उत्कर्ष, विकास हे जे आहेत हे समान अर्थाचे शब्द आहेत. आणि अशाच पद्धतीचे आपल्याला पाचशे पेक्षा जास्त समानार्थी शब्द जर पाहायचे असतील तर त्या व्हिडिओची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तो व्हिडिओ आपण पाहून घ्या, म्हणजे आपल्याला प्रत्येक प्रश्नाचं उत्तर आणि आपल्याला समानार्थी शब्द हे माहीत होऊन जातील. पर्याय क्रमांक तीन आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक अकरा आहे, जागतिक विद्यापीठ क्रमवारी एशिया दोन हजार पंचवीस मध्ये कोणती संस्था भारतीय संस्थांमध्ये अव्वल स्थानी आहे? अव्वल स्थानी म्हणजे काय, तर पहिल्या क्रमांकावरती आहे असा आपल्याला प्रश्न विचारलेला आहे. मित्रांनो, हा प्रश्न दोन हजार चोवीसच्या करंट अफेअर्ससाठी इम्पॉर्टंट ठरणारा प्रश्न आहे आणि या प्रश्नाचं उत्तर काय होईल, तर पर्याय क्रमांक दोन I I T Delhi. म्हणजे प्रश्न कसा होईल समजावून घ्या. जागतिक विद्यापीठ क्रमवारी एशिया दोन हजार पंचवीस मध्ये I I T Delhi ही जी संस्था आहे तर ही भारतीय संस्थांमध्ये सर्वात अव्वल स्थानावरती होती. ऑप्शन क्रमांक दोन आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक बारा आहे, मुंबई ग्रामपंचायत अधिनियम खालीलपैकी कोणत्या वर्षी अंमलात आणण्यात आलेला आहे? पहा, मुंबई ग्रामपंचायत अधिनियम कोणत्या वर्षी अंमलात आणलेला आहे, तर ते वर्ष आहे एकोणीसशे अठ्ठावन्न या वर्षी. पर्याय क्रमांक दोन आपलं या प्रश्नाचं अचूक उत्तर होणार आहे. मित्रांनो, हा प्रश्न आपल्याला विचारला होता पहा तलाठी भरतीसाठी. कोणत्या तलाठी भरतीसाठी हा प्रश्न विचारला होता आणि आपल्याला पोलीस भरतीसाठी सुद्धा हा प्रश्न विचारण्यात आलेला आहे.
यानंतरचा प्रश्न आहे, पोलीस कॉन्स्टेबल पदावरील व्यक्तीची पदोन्नती झाल्यावर कोणते पद मिळते? प्रश्न थोडासा समजावून घ्या. हा जो प्रश्न आहे हा आपल्याला पोलीस प्रशासनावरती विचारण्यात आलेला प्रश्न आहे. प्रश्न कसा आहे, ज्यावेळेस पोलीस कॉन्स्टेबल या पदावर कोणी व्यक्ती असेल आणि त्याची जर पदोन्नती म्हणजे काय तर प्रमोशन, लक्षात ठेवा, पनो-, पदोन्नती म्हणजे काय तर प्रमोशन झाल्याच्या नंतर त्याला कोणतं पद मिळतं, तर त्या, तो जो पोलीस कॉन्स्टेबल असतो तर त्या पोलीस कॉन्स्टेबलला पोलीस हेड कॉन्स्टेबल असं पद मिळत असतं प्रमोशन झाल्याच्या नंतर. पर्याय क्रमांक तीन आपलं उत्तर होणार आहे. प्रश्न क्रमांक चौदा आहे, South East Asia Treaty Organisation, त्याला आपण सीटो म्हणतो, तर या जागतिक संघटनेची स्थापना कोणत्या वर्षी करण्यात आली होती? पहा सीटो, मित्रांनो प्रश्न हा खूप महत्त्वाचा आहे. सीटोचा फुल फॉर्म काय आहे? South East Asia Treaty Organisation. आणि ही जी संघटना आहे जागतिक लेवलची संघटना, हिची स्थापना झालेली आहे एकोणीसशे चोपन्न या वर्षी. पर्याय क्रमांक एक आपलं या ठिकाणी योग्य उत्तर होईल. प्रश्न पंधरावा आहे, खालीलपैकी कोणता वायू पाण्यातील ऑक्सिजनचा क्षय करण्यास सर्वात अधिक कारणीभूत ठरतो? पहा, पाण्यातील ऑक्सिजनचा क्षय करण्यास कारणीभूत ठरणारा वायू हा कोणता आहे? आणि तो जो वायू आहे तो आहे पर्याय क्रमांक तीन, तर नायट्रोजन वायू. मित्रांनो हा प्रश्न खूप महत्त्वाचा आहे. पहा, नायट्रोजन वायू काय करतो तर पाण्यातील जो काही ऑक्सिजन आहे त्या ऑक्सिजनचा क्षय करतो. ऑप्शन क्रमांक तीन आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक सोळा आहे, खालीलपैकी साधा भूतकाळ असलेले वाक्य कोणते आहे? यामध्ये चार वाक्य आहेत. पाऊस सुरू होता, मी पुस्तक वाचले, पाऊस सुरू होऊ शकतो आणि आई मंदिरात जाऊन येईल. तर यापैकी आपल्याला साधा भूतकाळातील वाक्य विचारलेलं आहे आणि साध्या भूतकाळातील वाक्य कोणतं आहे तर मी पुस्तक वाचले हे आपलं या ठिकाणी योग्य उत्तर होणार आहे. यामध्ये काही नोट्स आहेत, तर नोट्समध्ये पहा, पाऊस सुरू होता हे जे आहे हे अपूर्ण भूतकाळ आहे. मी पुस्तक वाचले हा साधा भूतकाळ आहे. आई मंदिरात जाऊन येईल हा पूर्ण भविष्यकाळ आहे आणि पाऊस सुरू होऊ शकतो हा साधा भविष्यकाळ आहे. म्हणजे या ठिकाणी उत्तर आपलं होणार आहे पर्याय क्रमांक दोन. प्रश्न क्रमांक सतरा आहे, महाराष्ट्रामध्ये महानगर नियोजन समितीची स्थापना व कार्य निश्चित करण्यासाठी डॅश वर्षी कायदा संमत करण्यात आलेला आहे. प्रश्न समजावून घ्या. महाराष्ट्र राज्यामध्ये आपल्या महानगर नियोजन समिती स्थापन तसेच कार्यनिश्चिती करण्यासाठी एक कायदा संमत करण्यात आला होता, तो कोणत्या वर्षी करण्यात आला होता आणि तो जो कायदा आहे हा नाईन्टीन नाईन्टी नाईन म्हणजे एकोणीसशे नव्याण्णव या साली संमत करण्यात आलेला आहे. ऑप्शन क्रमांक चार आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक अठरा आहे, कोणत्या राज्याने शेतकरी समाजापर्यंत डिजिटल सेवा पोहोचवण्यासाठी आश्रय ही शेतकरी सेवा केंद्रे सुरू केलेली आहेत? हा प्रश्न देखील थोडासा महत्त्वाचा आहे. पहा, शेतकऱ्यांवरती आपल्याला त्यांच्या योजना ज्या आहेत त्यांच्यावरती प्रश्न आतापर्यंत विचारण्यात आलेले आहेत. त्यातीलच हा एक प्रश्न आहे की कोणत्या राज्याने शेतकरी लोकांपर्यंत डिजिटल सेवा पोहोचवण्यासाठी आश्रय ही एक के-, शेतकरी सेवा केंद्र जे आहे ते सुरू केलं आहे आणि ते राज्य आहे ऑप्शन क्रमांक तीन तर केरळ या राज्य सरकारने. पर्याय क्रमांक तीन आपलं या ठिकाणी योग्य उत्तर होईल.
प्रश्न क्रमांक एकोणवीस आहे, भारतीय रिझर्व्ह बँकेने कोणत्या दोन देशांची मध्यवर्ती बँक म्हणून काही कालावधीसाठी कामकाज पाहिलं होतं? भारतीय रिझर्व्ह बँक म्हणजे जी आर बी I bank आहे, तर आर बी आय या बँकेने अजून भारत सोडता अजून दोन देशांची मध्यवर्ती बँक म्हणून काही काळासाठी त्यांचं काम देखील पाहिलं होतं. तर ते देश कोणकोणते आहेत? पहिला आहे पाकिस्तान आणि दुसरा जो आहे तो आहे ब्रह्मदेश. ऑप्शन क्रमांक दोन आपलं या ठिकाणी उत्तर होणार आहे. कारण हे जे दोन देश आहेत पाकिस्तान आणि ब्रह्मदेश, तर हे जे दोन देश या दे-, दोन देशांची मध्यवर्ती बँक म्हणून रिझर्व्ह बँकेने त्यांचं काही दिवसांसाठी काम पाहिलं होतं. पर्याय क्रमांक दोन आपलं अचूक उत्तर होणार आहे. यानंतरचा प्रश्न आहे, सैनिकांनी शत्रूला सीमेवर रोखले या विधानाचा प्रयोग आपल्याला ओळखायचा आहे. या ठिकाणी काय विचारले आपल्याला? प्रयोग विचारलेला आहे. प्रयोग कशाचा आहे? सैनिकांनी शत्रूला सीमेवर रोखले या वाक्याचा प्रयोग आपल्याला ओळखायचा आहे. आणि या ठिकाणी काय आहे तर पर्याय क्रमांक तीन तर भावे प्रयोग आपल्याला दिसून येतं. कारण पहा, दिलेल्या वाक्यातील क्रियापद कर्त्याच्या किंवा कर्माच्या लिंग वचनाप्रमाणे बदलत नाही आणि ते तृतीय पुरुषी नपुसकलिंगी एक वचनी असून ते स्वतंत्र आहे, म्हणून हे भावे प्रयोगाचं वाक्य आहे. कर्ता व कर्म या दोघांना प्रत्यय असतात, त्या ठिकाणी भावे प्रयोग तयार होतो. पर्याय क्रमांक तीन आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. तर मित्रांनो, हे होते महत्त्वाचे वीस प्रश्न. या वीस पैकी किती प्रश्नाची उत्तरं देता आली हे मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला आपल्याला लाईक करा, मित्रांमध्ये व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या marathi naukri यूट्यूब चॅनलला जाऊन सबस्क्राईब करा. म्हणजे आपल्याला डेली अशाच पद्धतीचे व्हिडिओज पाहायला मिळणार आहेत. आणि मित्रांनो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे प्रत्येक व्हिडिओची पी डी एफ अगदी आपल्याला फ्रीमध्ये मी उपलब्ध करून देत आहे आपल्या टेलिग्राम चॅनलवरती, ज्याचं नाव आहे marathi naukri. आपण भेटूया पुढच्या एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.